नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये सोनचाफ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. सोनचाफ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडाला भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी झाडावरती कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता फेब्रुवारीमध्ये सोनचाफ्याच्या झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडाला फुले देखील जास्ती प्रमाणामध्ये लागतात. त्यामुळे कुंडीमध्ये लावलेल्या या सोनचाफ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी दर दहा ते बारा दिवसातून एकदा कोणतीही घरगुती खते द्यावी. त्यामुळे झाडाला भरपूर अशी फुले लागतील. त्याचबरोबर आता फेब्रुवारीमध्ये तुम्ही या झाडाची छाटणी देखील करू शकता. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढ्याच झाडावरती कळ्या आणि फुले देखील जास्त प्रमाणामध्ये लागतात. सोनचाफ्याच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी आज आपण या वापरलेल्या चहा पावडरचा उपयोग करणार आहोत. चहा पावडर ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशी आहे, कारण याच्यामध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांची वाढ ही चांगली होते आणि झाडांना कळ्या आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागतात. त्याचबरोबर झाडावरती ज्या कळ्या लागतात किंवा फुले उमलतात त्यांचा आकार हा मोठा होतो. फुलांचा रंग देखील गडद होण्यासाठी चहा पावडर अतिशय फायदेशीर अशी आहे. मात्र जेव्हा आपण ही वापरलेली चहा पावडर झाडांना वापरतो तेव्हा ती स्वच्छ धुवून सुकवून नंतरच त्याचा वापर हा झाडांना करावा. तुम्ही या ठिकाणी ताज्या चहा पावडरचा देखील वापर करू शकता, मात्र त्याचे प्रमाण हे थोडे कमी घ्यावे, कारण ताजी चहा पावडर ही थोडी स्ट्रॉंग असते. सोनचाफ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी या झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते. मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे तो झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचला जातो आणि आपले झाड देखील हे चांगले वाढते. जेव्हा आपण सोनचाफ्याचे झाड हे कुंडीमध्ये लावतो तेव्हा कुंडी थोड्या मोठ्या आकाराची, म्हणजे कमीत कमी पंधरा ते अठरा इंच एवढ्या मोठ्या आकाराच्या कुंडीमध्ये हे झाड लावावे, कारण हे झाड हे उंच वाढत राहते. त्यामुळे त्याच्या चांगल्या वाढीसाठी थोड्या मोठ्या आकाराच्या कुंडीचीच निवड करावी, म्हणजे झाड चांगले वाढून झाडाला फुले देखील भरपूर लागतात. इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच या झाडाला देखील भरपूर फुले लागण्यासाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर एक चार ते पाच तास एवढे तरी ऊन या झाडाला मिळेल.
त्यानंतर सोनचाफ्याच्या झाडाला देण्यासाठी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या हळदीचा वापर आपण करणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्या झाडाला खत पाणी हे योग्य प्रमाणामध्ये देऊन सुद्धा झाडाची वाढ होत नाही आणि फुले देखील ही जास्ती लागत नाहीत, कारण आपल्या या झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये ही बुरशी किंवा कीड ही लागलेली असते. तर अशा वेळेस या हळदीचा वापर करावा, कारण हळद ही बुरशीनाशक व कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असते. जर हळद मातीमध्ये मिक्स केली तर बुरशी व कीड ही निघून जाण्यासाठी ही मदत होते. त्याचबरोबर सोनचाफ्याच्या झाडाच्या वाढीसाठी झाडाला पाणी देखील हे प्रमाणशीरच द्यावे. झाडाला पाणी देताना हे कमी किंवा जास्त हे कधीही द्यायचे नाही, कारण कमी पाण्यामुळे झाड जसे सुकते तसे जास्ती पाण्यामुळे झाडाच्या मुळ्या ह्या सडून झाड खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे सोनचाफ्याच्या झाडाला नेहमी कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहील इतपतच पाणी द्यावे. आता आपण ही जी वापरलेली चहा पावडर आणि हळद झाडाला देणार आहोत, त्यापूर्वी कुंडीतील मातीमध्ये अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि नंतरच या दोन्ही वस्तू आपण मातीमध्ये मिक्स करणार आहोत. तर ही जी वापरलेली चहा पावडर आहे ती एका झाडासाठी ही दोन ते तीन चमचा या प्रमाणामध्ये द्यायची आहे आणि हळद मात्र फक्त अर्धा चमचा एवढाच या हळदीचा वापर या झाडासाठी हा करायचा आहे. आता ह्या दोन्ही वस्तू झाडात दिल्यानंतर वरून थोडी माती टाकून घ्यायची आणि भरपूर असे झाडाला हे पाणी द्यायचे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच या चहा पावडर आणि हळदीच्या वापरामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली झालेली आहे आणि झाडावरती फुले आणि कळ्या देखील ह्या लवकरच जास्ती लाग लागलेल्या दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.